ठरलं तर मग मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली बोलते की प्रियामुळे सगळ्यांना किती मनस्ताप होतोय हे माहिती आहे मला. तिच्यामुळे कितीही त्रास होत असला ना तरी अन्नाचा अपमान होऊ द्यायचा नाही, ही आपल्या सगळ्यांची शिकवण आहे ना, असं म्हणत सायली पूर्णा आजीला घास भरवते. दुसऱ्या दिवशी सायली अर्जुनला बोलते की प्रियाला तर फक्त पुरावे मिटवल्याची शिक्षा मिळाली आहे, कोर्टाने तिला फक्त सात नाही चौदा वर्षाची शिक्षा द्यायला हवी होती. तेवढ्यात आश्विन तिथे येतो व तो खूप रागात असतो. तो म्हणतो फक्त चौदा वर्षाची नाही, तिला तर फाशीच व्हायला हवी होती, म्हणूनच तू तिला जेलमध्ये पाठवलंस तो अर्जुनला बोलतो. त्यावर अर्जुन बोलतो तुझ्या तोंडाला येईल ते बोलतोयस तू, तुला प्रियाच्या प्रेमापुढे काहीही दिसत नाही. त्यावर आश्विन बोलतो हो आहे माझं माझ्या बायकोवर प्रेम, तुझ्या बायकोसारखं पोटात एक आणि ओठावर एक नाही आहे. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा.